Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, Vidarbha aawaj news मध्ये सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत आंभोऱ्याचा जो पाण्यावर तरंगणारा रोपवे ब्रिज आहे, जो महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून साकार झालेला, त्या अ, पुलाबद्दल आपण आज जाणून घेऊया. अ, त्या पुलामुळे आपल्या भागात पर्यटनाला जी चालना मिळत आहे, अ, स्थानिकांना अ, रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहे. तर आज आपण आलेलो आहोत त्याच पुलावर. चला तर आपण आता पूल पाहूया. काय वाटलं, कसं वाटलं येऊन इथे?
नमस्कार, मी वैभव रमेश माने. मी सातारा जिल्ह्यातील कराड गावचा रहिवासी आहे. मी असंच जंगल सफारीला म्हणून आमचा बर्थडे होता माझा आणि आमच्या मिसेसचाही, माझी बायको, त्यासाठी आम्ही जंगल सफारी ट्रिपला आलेलो. म्हणून नागपूरचं तुमचे नगर नितीन गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब नागपूरचे आहेत असे म्हणल्यानंतर नक्कीच इथला विकास चांगला असेल या निमित्तानं आम्ही पाहायला आलेलो. तर पाहायला आलो आम्हाला ब्रिजचं, हे आमचे मित्र आहेत अमोल सर म्हणून,
नमस्कार, माझे नाव अमोल महादेवराव हरडे.
त्यांनी आम्हाला ब्रिज बद्दल सांगितलं की असं गडकरी साहेबांनी ब्रिज फार छान बांधलाय, आपण बघायला जाऊयात चला. तो सफारी झाल्यानंतर आम्ही बघायला आलो, पण इथं आल्यानंतर यांनी ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं त्यापेक्षा अति छान, म्हणजे अतिशय छानपणे ब्रिज बांधलाय. आणि जी ट्रान्सपरंट ग्लास आहे ती तर आम्ही दुबईत फोटोत बघत होतो, पण इथंच नागपूरमध्ये इंडियात ती पण आपल्या महाराष्ट्रात बघून फार छान वाटलं. ऍक्च्युली गडकरी साहेबांचं करल तेवढं कौतुक कमीच आहे. गडकरी साहेबांचे फॅन आजकाल पूर्ण भारतभर झालेले आहेत त्यांच्या विकास कामाकडे बघून, आणि त्यांच्या विकासाची आणि त्यांची स्तुती शब्दात करल तेवढी कमी आहे, शब्द नाहीत बोलायला गडकरी साहेबांबद्दल. फार फार धन्यवाद.
धन्यवाद. पुलावरील लिफ्टने वर चढून येत असताना समोरील पाण्याने वेढलेला निसर्गरम्य परिसर आपल्या दृष्टीस पडतो आणि ते पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. या अ, ठिकाणी छत तयार करण्यात आलेला आहे. हे बघा, आपण पाहू शकता छतावर असलेली ट्रान्सपरंट ग्लास. या ग्लासमधून अ, पर्यटकांना अ, पुलाचं दर्शन होते आणि या ठिकाणी येऊन लोक सेल्फी काढतात. समोर पाण्याने वेढलेला परिसर, त्या पर्वत, डोंगर, टेकडी, समोर तो पुलाचा भाग दिसत आहे. तो भंडाऱ्याकडून येणारा अ, मार्ग आहे. या पुलामुळे भंडारावासियांचे चाळीस ते पन्नास किलोमीटर मीटरचे अंतर वाचले आहे आणि त्यांना जलद गतीने आंबोऱ्याला येत आहेत. आज आपण अ, आंभोऱ्याचा जो ब्रिज आहे, जो पाण्यावर तरंगता पूल तयार झालेला आहे, त्या पुलाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत उमरेड विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार श्री सुधीरजी पारवे यांच्याकडे. नमस्कार, Vidarbha आवाज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आंभोऱ्याचा जो पूल आहे, अ, त्या पुलासंदर्भात आपण काय सांगाल?
उमरेड विधानसभा क्षेत्रातील कुही तालुक्यामध्ये आंभोऱ्याचा एक फार मोठा पूल आहे, ब्रिज आहे. पाच नद्याच्या संगमावरती तो ब्रिज आहे आणि आंभोरा हे देवस्थान आमच्या विधानसभेचं एक अधिष्ठान आहे. त्या ठिकाणी शंकराचं मंदिर आहे आणि ब वर्ग तीर्थक्षेत्र करण्याचा योग मला आला. उमरेड विधानसभा क्षेत्रातले संपूर्ण ब वर्ग तीर्थक्षेत्र करण्याचा योग मला आला आणि त्याच्यामध्ये आंभोरा पण आहे. आंभोऱ्याचा पूल हा भंडारा जिल्हा आणि नागपूर जिल्ह्याला जोडणारा ब्रिज आहे. एखाद्या वेळेस आंभोऱ्याचं दर्शन करायचं असेल तर पूर्ण असं फिरून यावं लागत होतं दर्शन करण्याकरता. भंडाऱ्याच्या लोकांना पोहणीकडून भिवापूरकडून असं जावं लागत होतं आणि परत दुसरा रस्ता हा तिकडून मौद्याकडून असा फिरत फिरत कुहीकडून असं यावं लागत होतं. जवळपास पन्नास साठ किलोमीटर अंतर त्यातलं वाचलेलं आहे. हा ब्रिज आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांच्या मदतीने सेंटर रोड फंड या सी आर एफच्या फंडातला आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्र सरकारमध्ये आदरणीय नितीनजी गडकरी साहेब मंत्री झाल्यानंतर सी आर एफचा पहिला पैसा कुठे दिला असेल, महाराष्ट्राची जे बुकलेट तयार झालं त्यात पहिला अडीचशे कोटी रुपयाचा निधी हा उमरेड विधानसभेला दिला. त्याच्यामध्ये आंभोऱ्याच्या ब्रिजला अठ्ठ्याऐंशी करोड रुपये दिले होते. आणि तो ब्रिज असा आहे की महाराष्ट्रात कुठेच नाही आहे. एशिया या विभागामध्ये, ग्रामीण भागामध्ये भारतामध्ये नाही आहे. त्याला पाथवे आहे आणि लिफ्ट आहे आणि वरती गॅलरी आहे, विविंग गॅलरी आहे. आणि तिथे गेल्यानंतर पाच नद्यांचा संगम, अथा पाण्याचा नजारा, निसर्गाचा नजारा, दोन टेकड्या आणि अट्रॅक्शन आहे ते पूर्ण अख्ख्या महाराष्ट्राचं अट्रॅक्शन असलेला हा पूल आहे. हा एक असा पॉइंट झाला, सेल्फी पॉइंट. जेवढे काही लग्न होतात किंवा नवीन पाहुणे येतात या ठिकाणी नागपूर जिल्ह्यामध्ये पूल कुठे पाहायला जायचा तर तो आंभोऱ्याला जाय गेलं पाहिजे, अशा पद्धतीने करण्याचा योग मी आमदार असताना दोन हजार सोळाला याला प्र-, पहिली प्रशासकीय मान्यता मिळाली आणि त्यानंतर तो अठ्ठ्याऐंशी करोडमध्ये होत नव्हता. पुन्हा अधिकाऱ्यांनी विषय मांडला आणि त्याला पुन्हा वरचे पैसे म्हणजे एकूण निधी एकशे शहात्तर करोड रुपये पूर्ण सेंटर रोड फंड मधून आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांच्या विभागाच्या माध्यमातून मिळाले आणि असा पूल त्या ठिकाणी तयार झाला. पुण्याची कंपनी टी एन टी या कंपनीने पूर्ण केला. अजून थोडेफार काम चालू आहे. तिथे लाइटिंगची सोय वेगळी आहे. आता अजून एक पॅच एका ठिकाणी बसून त्या सगळ्या ब्रिजचं अवलोकन करता येईल, काय काय चालू आहे तिथे ते पाहता येईल. अशा पद्धतीचं एकदम सुंदर वातावरण त्या ठिकाणी आहे. आणि अजून परत त्या ठिकाणी सौंदर्यीकरणासंदर्भामध्ये पर्यटन मोठ्या प्रमाणामध्ये एक जलपर्यटन भंडाऱ्याकडून त्या ठिकाणी होणारा एकशे एक करोड रुपये त्याला मंजूर झाले. अडीचशे करोड रुपये आंभोऱ्याच्या देवस्थानचं अपग्रेडेशन करण्याकरता मंजूर झाले. आणि त्या पाण्यामध्ये एक भगवान शंकर भगवान गौतम बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणी तयार होईल, शंकराची मूर्ती तयार होईल आणि फार मोठे फाउंटेन त्या ठिकाणी तयार होईल. अशा पद्धतीने फार मोठं जलपर्यटन त्या ठिकाणी होईल. तिथल्या भागातील नागरिकांना, गोसेखुर्दच्या प्रकल्पग्रस्तांच्या मुल तरुण मुलाला रोजगार मिळेल, काही डायरेक्टली रोजगार मिळेल, इकॉनॉमी त्या ठिकाणी वाढेल. मिरची उत्पादक त्या ठिकाणी मोठे असल्यामुळे लोक भंडाऱ्याकडे आणि रायपूरला आणि अन्य भागामध्ये त्या ठिकाणी मार्केटिंगला वाव स्कोप मोठ्या प्रमाणात मिळतो आहे. पर्यटना पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी फार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत आहे. एकीकडे पर्यटन त्या ठिकाणी होत आहे, दुसरीकडे कऱ्हांडला अभयारण्य आहे आणि त्या कऱ्हांडला अभयारण्याची जोड त्याला मिळाली असल्यामुळं नागपूर ही टायगर कॅपिटल आहे, तर ते वाघाचं दर्शन मोठ्या प्रमाणात होत आहे, सायटिंग मोठ्या प्रमाणात होत आहे आणि पर्यटन पण जोरात. असं एकदम सुंदर जागा ही आंभोऱ्याच्या त्या पुलाच्या माध्यमातून, त्या आंभोऱ्या तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून, कऱ्हांडला अभयारण्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या उमरेड विधानसभा क्षेत्राचं, पर्यायाने नागपूर जिल्ह्याचं फार मोठं वैभव त्या ठिकाणी निर्माण होत आहे. ते करण्याचा योग माझ्यासारख्या एक आमदाराला त्या ठिकाणी आमदार असताना आलेला आहे. मला फार आनंद वाटतोय की आज सगळे लोक त्या पुलाचा आस्वाद घेतात आहे, आनंद घेतात आहे, दूर दूर लोक येतात आहे, इतर इतर ठिकाणचे पश्चिम महाराष्ट्रातले लोक येतात आहे, मुंबईचे लोक येतात आहे, अन्य जिल्ह्यातले लोक तो ब्रिज पाहण्याकरता त्या ठिकाणी येतात आणि आस्वाद घेतात आहे, मुलं आस्वाद घेतात आहे, ट्रीप त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात आहे. एक एज्युकेशनल एक आस्पेक्ट त्या ठिकाणी तयार झालेला आहे. मला ही करण्याचा योग आला. आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी माझ्या शब्दाला त्या ठिकाणी महत्व देत पूर्ण प्रशासनाला त्या ठिकाणी सांगत महाराष्ट्र राज्याच्या पीडब्ल्यूडी विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण झाला. इटलीची डिझाईन आहे, त्या सगळ्याला अप्रुव्हल करणं फार मोठं प्रशासकीय काम असतं. त्या सगळ्या टेक्निकल कामामध्ये मला यश आलं आणि तो पूल त्या ठिकाणी झाला आणि सगळेजण त्याचा आस्वाद घेतात, याचा आनंद आहे. मी फार फार आनंदी आहे आणि माझे लोक, येणारे लोक पण आनंदी आहे, याचा खऱ्या अर्थानं सार्थ अभिमान मला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.